हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि 2-3 दिवस झाला व्हिडिओ लेट येते, तर मला माफ करा. आणि आज आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार आहे, तर सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी पूजा मांडून घेणार आहे, तर त्याच्या अगोदर मी पहिले देवघर झाडून घेणार आहे आणि नंतर झाडून झाल्यानंतर लादी पुसणार आहे. आणि लादी पुसायच्या पाण्यामध्ये मी खडं मीठ आणि गोमूत्र टाकून स्वच्छ असं लादी पुसून घेणार आहे, कारण की आज पूजा मांडणार आहे, तर मग पूजा मांडायला पण प्रसन्न वाटणार ना, म्हणून मी आज ते पुसून घेणार आहे. आता मी खालून जाऊन दूध घेऊन आले, तर दूध तापवायच्या आधी मी ग्लासभर कच्चं दूध बाजूला काढून घेणार आहे, कारण की मला शिवपिंडवर अभिषेक करण्यासाठी. आणि एका साईडला मी आता चाय पण ठेवणार आहे. मग आता चाय पिऊन घेते. चाय पिऊन झाल्यानंतर दारापुढे रांगोळी काढून देवपूजा करून घेते. आणि देव धुतलेलं तुम्हाला काय दाखवलं नाही. काल मी बाजारातून फळं वगैरे घेऊन आले, तीच फळं ठेवलेत स्वामींच्या समोर आणि दूध पण ठेवलं स्वामीला नैवेद्य म्हणून आणि फळं पण ठेवले. आणि आज मला पूजा मांडायची आहे म्हटल्यावर तर मी सगळं भांडी आता पितांबरीने स्वच्छ घासून घेणार आहे. देवाची तर भांडी घासून झाली माझी. आणि शिवपिंडावर अभिषेक करायचं म्हटल्यावर त्याला वेळ लागतो ना, त्याच्यासाठी मी शिनीचांचं करणार आहे, 3, 3:30, 4च्या दरम्यान करणार आहे. मग देवपूजा तर झाली माझी आणि आता उपासाचं मी करणार आहे. आणि आता बघा इथं मी बारीक बटाटे कापून घेते. बारीक साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर रात्रीच भिजून ठेवलेत मी बारीक साबुदाणे आणि आता त्याची खिचडी बनवते. आणि इथं कच्चा बटाटा मी बारीक कापून घेतला आहे आणि ते काय मी तेलात फ्राय करणार आहे ना, म्हणून एकदम बारीक कट केलं. आणि इथं बघा मी मिरची बारीक कट करून घेतले 3-4. आणि तुम्ही पण आवडीनुसार आपलं करू शकता, जेवढं तुम्हाला तिखट लागते तेवढं. मला कसं तिखट लागते तर मी माझ्या आवडीनुसार मी कापले. आणि इथं बघा बटाटे पण माझे कापून झाले, मिरची पण कापून झालेत. खिचडीमध्ये शेंगदाण्याचे कूट नाही टाकणार आहे, अख्खे शेंगदाणे टाकणार आहे. आणि इथं बघा मी भिजवलेले सगळं आता साबुदाणे सुट्टं करून घेते आणि मी शेंगदाणे तळून टाकणार आहे, शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही. आता इथं मी कढई ठेवली, कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल टाकले, कारण की उपासला शेंगदाण्याचं तेल लागतं ना त्याच्यासाठी. आणि मीठ बघितलं तर मीठ संपलेलं, म्हणून मी आता इथं भरणीमध्ये मीठ काढून टाकते. आणि हे मीठ शंडो मीठ आहे आणि मी थोडं थोडं काढते, कारण की ते बरं पडते. एवढं मोठं 1 किलोचं येते डब्बा काचेचं, मग त्याच्यापेक्षा असं थोडं लागतं ना मला, आठवड्यातून एकदा दोनदाच लागते उपासाला, म्हणून छोट्या ह्याच्यातच काढून ठेवते. मीठ काढून घेतलं आणि इथं कढईमध्ये तेल टाकलेलं ना ते गरम झाले आणि पहिले मी शेंगदाणे भाजून घेते खरपूस. आणि ते एका प्लेटमध्ये काढण्यापेक्षा ते साबुदाणे ह्याच्यात टाकले ना ते तेल पण त्याच्यातच मुरतो ना, म्हणून साबुदाणे ह्याच्यात काढून घेते. आणि त्याच्यानंतर आता बटाटे फ्राय करून घेते. बटाटेमध्ये ना शेंडो मीठ टाकणार आहे, कारण की पटकन शिजणार ना त्याच्यासाठी. आता इथं बघा बटाटे चांगले शिजलं आणि ते पण साबुदाणे ह्याच्यातच काढून घेते. आणि त्याच्यानंतर तेलात दोन्ही तळले म्हणून बेतानीच तेल टाकायचं, मी बेतानीच तेल टाकले. आणि मिरची बघा असं फ्राय करून घेतलं आणि इथं सगळं एकत्र करून घेतलेलं जिन्नस ते टाकून चमच्याने एकजीव करून घेते आणि सगळं आता हलवून एकदम मस्त एकत्र करते. आणि त्याला आता शिजायला मी प्लेटही झाकून ठेवते. आता प्लेट टाकून ठेवलं आहे आणि मी एकदा दोनदाच केलं, ते चांगलं झालं. आता हे कसं काय असं झालं काय माहिती, खाली सगळं लागलं साबुदाणे, ते वरचं वरचं बटाटे आणि थोडंसं साबुदाणे एकत्र झाले, बाकी सगळं असं खाली बुडाला सगळं चिटकले. ते कसं झालं ते मला माहितीच नाही. आता असो, ते काय चांगलं झालं नाही, असो आता मी तसंच खाऊन घेते. आता इथं बघा वाजले 4:30, 4 4:30 वाजले असेल. आता इथं मी पूजा मांडून घेते. पहिले भूमिपूजन करून घेते, स्वस्तिक काढून घेते, स्वस्तिकवर हळद कुंकू वाहून घेते. नंतर पाट ठेवते, पाटावर लाल वस्त्र हातरून घेते. लाल वस्त्र हातरून झाल्यानंतर पाटाच्या चारीभोवती रांगोळी काढून घेते आणि त्या रांगोळीवर हळद कुंकू वाहून घेते. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर इथं बघा मी आता दिवाची पूजा करून घेते. पहिले तांदूळ, कारण की दिवा कधीही जमिनीवर डायरेक्ट ठेवू नये, प्लेटवर ठेवावे. आणि तसे मिनी प्लेट आणले छोटे छोटे, कारण की ते दिवे ठेवायला बरं पडते. तर त्या प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घेतलं, तांदूळमध्ये हळद कुंकू वाहून घेतली, दिवा लावून घेतला, दिवाची पहिली पूजा करून घेतली आणि प्रार्थना केली. आणि त्याच्यानंतर इथं बघा एक तामण्या घेतलं, तामण्यामध्ये शिवपिंड ठेवलं आणि रुद्रयंत्र ठेवलं. आणि इथं बघा मी कच्च्या दुधाचा अभिषेक करते आणि 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून कपला अभिषेक करून घेते दुधाचा. आणि त्याच्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर परत पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं शिवपिंड पण यंत्र पण. आणि त्याच्यानंतर परत आता इथं बघा मी गळती लावली, आता मी पाण्याचा अभिषेक करून घेते. आणि शिवपिंडावर आता इथं बघा मी गळती लावून घेतली आणि त्याच्यानंतर रुद्रयंत्रावर चमच्याने अभिषेक करून घेते. इथं बघा कपलं चमच्याने थोडं थोडं पाणी वाटून अभिषेक करून घेते रुद्रयंत्रावर.
अभिषेक करून झालं. आता स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि शिवपिंड पण आणि रुद्रयंत्र दोन्ही पण पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर असं ताम्हण्यात ठेवते. माझ्याकडे पाटा नाही, काय नाही. आता एवढं मोठं पाटा आहे. त्याच्यानंतर ताम्हण ठेवलं आहे, त्याच्यात ठेवते. आणि पहिले तीन बोटाने भस्म लावायचं. मी पहिले भस्म लावून घेतलं तीन बोटाने. त्याच्यानंतर शिवपिंड ठेवलं आहे. शिवपिंडाच्या समोर रुद्रयंत्र ठेवले आणि त्याच्या बाजूला रुद्राक्षाची माळ ठेवली. आणि इथं महादेवाला पांढरं फूल व्हायचं असतं, म्हणून इथं बघा मी पांढरं फूल वाहून घेते. आणि त्याच्यानंतर पांढरं फूल वाहताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचं. त्याच्यानंतर बेल पण अर्पण करताना पण पालटं अर्पण करायचं. आणि देठ आहे ना ते शंकर भगवानकडे असायला पाहिजे. आणि त्याच्यावर पण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करूनच कपलं बेलपत्र अर्पण करावे. आणि आता इथं बघा मी बेलपत्र अर्पण करून घेतलं. आणि इथं बघा मी आता पूजा करून घेते. आणि त्याच्या अगोदर मी तुपाचा दिवा लावून घेतला, खडीसाखर ठेवले आणि कपला. आता इथं बघ धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घेते. इथं बघा माझी झाली देवपूजा. आणि आजची शिवामूठ आहे तांदूळ. तर मी आता इथं शंकर भगवानला मी तांदूळ अर्पण करून घेते. आणि तर तांदूळ कधीही कोरडे वाहू नये, ओले करून व्हावे. आता आणि तीन वेळा शिवामूठ व्हायचे असते. आणि इथं बघा मी तीन वेळा वाहून घेतलं शिवामूठ. देवपूजा पण झाली आणि शिवामूठ पण वाहून झाली. आरती का मी संध्याकाळी करणार आहे, कारण की आज आम्ही जाणार आहे महादेवाच्या मंदिरात आणि दर्शन घेण्यासाठी. आणि संध्याकाळी यायला लेट होईल म्हणून मी आता इथं डाळ भात कुकर लावून घेते. आज सोमवार आहे तर महादेवाच्या प्रत्येक मंदिरात गर्दीच गर्दी असणार आहे. आता यायला किती वाजेल ते माहीत नाही. आणि हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये येणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या यूट्यूब फॅमिलीला.